हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स सगळे तुम्ही मजेत ना आणि मजेतच राहा. तर आत्ता आलेला आहोत आम्ही हॉस्पिटलला. तर म्हणजे ॲक्च्युली वडिलांना दाखवायला वडील आलेले आहेत म्हणून आम्ही त्यांना भेटायला गेलेलो आहोत. तर हे आहे हॉस्पिटलचं. अगदी थोडक्यात तुम्हाला मी दाखवण्याचे ते प्रयत्न करणार आहे, कारण की हॉस्पिटलमध्ये शूट करायला अलाउड नाही आहे. तर थोडक्यात तुम्हाला दाखवत आहे. तर ॲक्च्युली वडील तिकडून घरी आलेले नाही आहेत, का तिकडेच डायरेक्ट हॉस्पिटलला आलेले होते, तर त्यांना भेटायला आलेलो आहोत. आणि कशासाठी वगैरे पुढे तुम्हाला मी सांगणारच आहे. खूप छान छान असे ब्लॉग येणार आहेत आपले, त्यामुळे कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती आणखी कोणते कोणते तुम्हाला ब्लॉग बघायला आवडतील ते पण तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर इथे मी पुण्यातल्याच एका हॉस्पिटलमध्ये आलेलं आहे. आता कोणतं हॉस्पिटल वगैरे सगळं काही मी तुमच्यावर शेअर करणार नाही आहे, पण जे काही आहे ते तुमच्या थोडक्यात मी शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे. थोडं हे बाहेरचं वॉर्ड आहे आणि त्यानंतर आत जाणार आहे, अपॉइंटमेंट घेणार आहे, कारण ते येतच आहेत. मला अपॉइंटमेंट वगैरे घेऊन ठेवावी तोपर्यंत, म्हणजे फोनवरती घेतलेलीच आहे, पण तिथे गेल्यानंतर पण एकदा नाव द्यावं लागतं, त्यामुळे मी इथं आत जाऊन तिथे नाव वगैरे देणार आहे. तर इथे बघा, इथे नाव दिलं आणि त्यानंतर मी तिथेच बसणार आहे, कारण की बाहेर बसायला पण अशी काही एवढं हे नव्हतं, म्हणून मी तिथेच बसलेली आहे. आणि नाव वगैरे दिल्यानंतर आता थोड्या वेळातच येतील माझे वडील वगैरे, पण मी त्यांना काही दाखवलेलं नाही आहे, तुम्हाला पुढे दिसेलच, कारण की जास्त काही मला दाखवता आलेलं नाही आहे, कारण की अशा हॉस्पिटलला वगैरे गेल्यानंतर शूट करायचं म्हणजे नकोसं वाटतं बघा, त्यामुळं शक्यतो टाळतेच मी. थोडंसं तुमच्यावर शेअर केलेलं आहे. दिवसभराचं रुटीन मी शेअर करत असते, डेली रुटीन कशा आणि काय आहे वगैरे. आणि त्यानंतर हॉस्पिटलला वगैरे जाऊन आल्यानंतर आता मी चाललेले आहे घरी आणि आईने दिलेलं आहे खूप सारं साहित्य. तर काय दिलेलं आहे, गावरान मेवा काय दिलेला आहे ते तुमच्यावर मी शेअर करणार आहे. खूप दिवसातून <laughs> दिलेलं आहे, कारण की एवढं जास्त पुण्याला कोणाचं येणं वगैरे होत नाही. तर काय काय दिलेलं आहे पुढे तुम्हाला दिसणारच आहे. आणि आता मी गाडी लांब ठिकाणी पार्क केल्यामुळे तिथे हे केलेलं आहे. तर बघा संध्याकाळचं वातावरण किती छान असं पुण्यामध्ये झालेलं आहे. रोड एकदम मस्त असं दिसत आहे बघा, गर्दी नाही आहे रोडवरती, पण छान वाटत आहे. आणि जे काही साहित्य दिलेलं आहे सगळं काही तुमच्यावर मी शेअर करणार आहे. आणि एकदम मस्त असं वाटत आहे बघा. वडिलांना भेटले, मग भाऊ पण आला होता, त्याला पण भेटले, त्यामुळे.
तर बघा आत्ता आलेले आहे मी घरी. तर इथे बघा आईने दिलेलं आहे, इथे काय काय दिले तुम्हाला दाखवते मी. त्यानंतर इथं ठेवलेलं आहे बॉक्स, त्या बॉक्समध्ये पण काय आहे तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि गाडीवर फिरले बघा, मुलं आता सध्या घरात नाही आहेत. चला तर आता आपण आईने काय काय दिलेलं आहे ते पण तुमच्या मी शेअर करते.
द्राक्षाचं सीझन आहे तर बघा आईच्या शेतामध्ये ना, म्हणजे आईवडिलांच्या शेतामध्ये ना द्राक्षाची बाग आहे. द्राक्षाची पेटी वगैरे दिलेलं आहे. नंतर शेवग्याचे शेंगा आईच्याच शेतातले आहेत. खूप सारे भाज्या वगैरे बघा, गावरान भाज्या वगैरे गावाकडे खूप छान असे मिळतात. ते सगळ्या भाज्या वगैरे आईने दिलेले आहेत. म्हणजे आईचा जीवच ऐकत नाही बघा, तिने घरचं तूप पण दिलेलं आहे. मी तिला सहज म्हणलं की म्हणजे नाही का, ॲक्च्युली तिकडून इकडे शिफ्ट झाल्यानंतर आम्ही ॲक्च्युली तिकडचा फ्रीज खराब होतो म्हणून आम्ही गाईचं दूध घेत होतो. इथं आल्यानंतर म्हशीचं दूध सुरू केलेलं आहे, पण तेवढं तूप नव्हतं, विकत आणलेलं होतं, पण विकतचं तेवढं खाल्लं जात नाही. सहज म्हणलं तर तिने एवढं मोठं तूप पाठवलेलं आहे बघा. त्यानंतर गावरान वाळकं बघा, इथे पुण्यामध्ये वाळकं मिळतच नाहीत, कुठेच मिळत नाही. काकडी वगैरे भेटतं, वाळकं मिळत आहेत. मला दिसलं, मी खाल्लं लगेच, तुमच्यासमोरच खात आहे आणि खरंच एकदम छान वाटत आहे. कारण वाळकं पुण्यामध्ये कुठेच भेटत नाहीत, तिकडे सोलापूरमध्ये तिकडे गेल्यानंतरच भेटतं बघा. त्यामुळे मी ते वाळकं वगैरे खाताना एकदम कवळी वगैरे टेस्टी अशी आहेत. खरं तर आपल्या हेल्थसाठी म्हणा, आपली काकडी जी भेटते ना पांढरी, ती हेल्थसाठी म्हणजे सॅलड चांगलं असतं. पण वाळकं पण असे गावाकडे म्हणजे जसं आम्ही लहान होतो ना त्यावेळेस आम्ही खाल्लेली अशी वाळकं होती आणि ती वाळकं दिसली मग खूप दिवसात मी आज खात आहे आणि एकदम छान असं वाटत आहे. तर बघा वांगी, भरपूर काही भाजीपाला दिलेला आहेत. शेवग्या शेंगा तेवढ्या दिलेल्या आहेत ना, खूप जास्त प्रमाणामध्ये दिलेल्या आहेत. आणि आमच्या घरात कसं आम्ही चौघ असल्यामुळे एवढं काही जास्त लागत नाही आम्हाला भाजीपाला वगैरे. पण आता बघणारे शेवग्याच्या सूप वगैरे मी असं काहीतरी करणार, रेसिपी पण तुमच्यावर मी शेअर करेन. बघा द्राक्षे वगैरे आईच्या शेतातले धुवून खा म्हणून आईने खूप बजावलेलं आहे, पण मला कंट्रोल होत नव्हतं म्हणून मी तिथले एक दोन खाऊन बघितलेले आहेत. आणि एकदम टेस्टी असं गोल आणि एकदम छोटी अशी गावरान अशी द्राक्ष होते, खायला एकदम असे गोड होते आणि मस्त वाटलं एकदम भारी. खूप सारे द्राक्ष दिलेले आहेत. आणि फ्रीजमध्ये पण खरं सांगू का तीन ते चार बाउलमध्ये आपल्याला मोठ्या ठेवावं लागतं हे द्राक्षे, कारण की बाहेर ठेवलं तर पूर्ण ते जे असतात ना ते गळून पडतात त्यामुळे. तर बघा द्राक्षे, ॲपलसुद्धा पुण्यात मिळतात ते दिले आहेत. कारली, गावरान गाजर, पेरू शेतातले आहेत आईच्या, वांगे आहेत, टोमॅटो, हे सगळं काही साहित्य दिलेलं आहे. मला काही कंट्रोल होत नाही बघा, गावाकडचे द्राक्ष म्हणले की माणूस खावंसं वाटतंच, न धुताच मी तसे खात आहे. तर आई व्हिडिओ बघत असशील तू तर तू दिलेलं बघ द्राक्ष मी तशीच खात आहे, कारण की तुम्हाला खूप बजावलेलं होतं की तसं खाऊ नको वगैरे, पण मला कंट्रोल होत नव्हतं, तर मी तसंच खाल्लेलं आहे. कारण की आजकाल केमिकल नाही म्हटलं तरी द्राक्षावरती खूप सारी फवारणी केली जाते बघा. आता जे काही भाजीपाला आणलेला आहे ना, मी तसंच आईने दिलेलं कॅरी बॅग आहे ना तसंच त्यामध्ये ठेवून घेणार आहे. ॲक्च्युली फ्रीजमधल्या वेगळ्या कॅरी बॅग वगैरे आहेत माझ्याकडे, पण मी तसंच त्यामध्येच ठेवून घेणार आहे व्यवस्थित असं. आणि कारण की कुठे ह्यातनं त्यात त्यातनं ह्यात करत बसण्यात काही पॉईंट नाही, म्हणून मी तसंच ठेवत आहे. खूप सारी भाजीपाला आहेत. आता दहा दिवस तर मला भाजी आणायला जावं लागत नाही. शेवग्या शेंगा तर दोन वेळा होऊन शेवग्याच्या शेंगाचं सूप पण खूप छान होतं, हेल्दी असं असतं. आयुर्वेदामध्ये शेवग्याच्या शेंगा खाल्ल्या पाहिजे असं सांगितलं जातं. त्याची पूड पण खूप महाग मिळते बघा मार्केटमध्ये आणि पुण्यामध्ये पण शेवगा तसं खूप महाग आहे. तर आईनं दिलेलाच आहे. तर मस्तपैकी याच्या रेसिपी वेगवेगळे तुमच्यावर मी शेअर करणारच आहे. तर सगळं साहित्य मी आता फ्रीजमध्ये ठेवून घेत आहे. तरी पण बघा खूप सारा नाही म्हणलं तरी आपल्या घरातली कामं काय लवकर संपत नसतात बघा. बाहेर कुठे गेलं तर घरातली कामं तशीच पडून राहतात. तसं माझी मुलं थोडेफार मला मदत करतात, तसं नाही म्हणलं तरी. तर खूप दिवसातून गावरान गाजरं, वाळकं वगैरे खायला भेटली, छान वाटलं. आणि द्राक्षे पण आता भिजवून वगैरे एका बाउलमध्ये ठेवणार आहे आणि राहिलेली न धुता तशी ठेवणार, का एकदम सगळे धुतले तर खराब होतात. त्यामुळे मी काय करणार, जेवढे पाहिजे तेवढं मस्तपैकी मिठाच्या पाण्यामध्ये डीप करून ठेवायचं. मी तर येड्यासारखं खाल्लेलं आहेच तसं म न धुता वगैरे, पण मुलांना मी तसं देऊ शकत नाही त्यामुळे. तर आता बॅग आहे ना जिथल्या तिथं मी आता ठेवून घेणार आहे. त्यानंतर झाडू वगैरे मारून घेणार आहे, कारण खूप सारा असा कचरा पण खाली पडलेला आहे नाही म्हटलं तरी. तर चला तर मग
ते बघा सगळं काही आता आवरलेलं आहे. आईने दिले जे काही भाजी वगैरे होते ना, आता फक्त जे काही द्राक्ष आहेत ना जे खायचे तेवढे भिजू घालणार मिठाच्या पाण्यामध्ये, राहिले सगळे फ्रीजमध्ये ठेवणार आहे, कारण बऱ्यापैकी ते पिकलेले आहेत, बाहेर ठेवलं तर खराब होते ना, वास पूर्ण घरात हे होईल त्यामुळे. आणि त्यानंतर बघा काहीतरी खायला बनवायचं आहे, पण आता मला कळत नाही आहे काय खायला बनवू वगैरे. चला आता आवरून घेते, झाडू मारून घेते, काय तर खायला बनवते. उशीर तर झालेला आहेच, काय बनवा हा प्रश्न तर पडलेला आहेच, तर काहीतरी बनवते. चला तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया मग आपण नवनवीन ब्लॉगमध्ये, तो पण तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.